मोहिनी एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविक दाखल. वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची अलोट गर्दी दिसून येत आहे. वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी हजारो भाविक पंढरीत दाखल झाले असून दर्शनासाठी जवळपास पाच ते सहा तास लागत आहेत. चंद्रभागा नदी, नौका विहार, महाद्वार, प्रदक्षिणा मार्ग, पश्चिम द्वारसह विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी परिसरात गर्दी केली आहे. सध्या मंदिर जीर्णोद्धाराचे काम सुरू असल्याने भाविकांना पदस्पर्श दर्शन घेता येणार नाही. मात्र दोन जून पासून श्री विठ्ठलाचे व श्री रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन घेता येणार आहे. Bureau report, Tej Marathi news.